जालन्यात प्रभाग क्रमांक दहा मध्ये भाजपचे शक्ती प्रदर्शन भव्य रॅलीनं विरोधकांची हवा टाईट चारही उमेदवारांच्या विजयाचा निर्धार जालना महानगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक दहा मध्ये भारतीय जनता पक्षानं आपला जोर लावला आहे शुक्रवारी दुपारी भाजपच्या वतीनं प्रभागात काढण्यात आलेल्या प्रचार रॅलीला प्रचंड नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला या रॅलीमुळं आणि मतदारांच्या डोर टू डोअर भेटीघाठी मुळे भाजपच्या पॅनलनं प्रचारात जोरदार मुसंडी मारली असून विरोधकांचे धाबे दणले आहेत प्रभागातील कानाकोपऱ्यात भाजपचा जयघोष होत असल्यानं परिसर दुमदुमल्याचं दिसून आले आजची ही रॅली शीष टेकडी दहेकरवाडी कैकाडी मोहल्ला टट्टूपुरा मोरंडी मोहल्ला माळीपुरा मिलन चौक आणि बागवान मस्जिद परिसरातून काढण्यात आली यावेळी उमेदवारांनी मतदारांशी डोअर टू डोअर संवाद सा साधला भाजपच्या या संपूर्ण पॅनलला जनतेचा जोरदार प्रतिसाद मिळत असून चारही उमेदवार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील असा विश्वास कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे भाजपच्या उमेदवारामध्ये प्रभा क्रमांक दहा अ विजय बाबुराव पवार प्रभा क्रमांक दहा ब सुरमिनी सुभाष पवार प्रभा क्रमांक दहा क का कार्तिका मनोज आणि प्रभा क्रमांक दहा ड शेख नईम शेख मोहम्मद हे चारही उमेदवार तैन मैदानात होते यावेळी माध्यमांशी बोलताना उमेदवार विजय पवार म्हणाले की प्रभागातील नवनवीन वसाहतींमध्ये जिथं विकास कामं पोहोचली नाही तिथे रस्ते पाणी सांडपाणी आणि पद दिव्यांची कामं प्राधान्यानं केली जातील सुनील पवार यांनी लाडकी बहीण योजनेचा संदर्भ देत सांगितले की महिला शक्ती पूर्णपणे भाजपच्या पाठीशी असून लवकरच नवीन योजनांची अंमलबजावणी होईल शेख उमेदवार यांनी सबका साथ सबका विकासचा नारा दिला भाजपाचे ज्येष्ठ नेते रावसाहेब पाटील दानवे यांनी मुस्लिम बहुल भागात दिलेल्या निधीमुळे जनतेत विश्वासाचं वातावरण असल्याचं त्यांनी नमूद केले तर मनोज यांनी मतदारांना आवाहन केले की प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी भाजपच्या संपूर्ण पॅनलला भरघोस मतांनी विजयी करावी या प्रचार रॅलीनं संपूर्ण प्रभाग भाजपमय झाल्याचं दिसून आले

आपण जर या ठिकाणी पाहिलं दोन हजार मध्ये माजी नगरसेविका सौ रुक्मिणीताई सुभाष पवार या निवडून आल्या होत्या त्याचबरोबर विजय बाबूराव पवार हे देखील निवडून आले होते ते निवडून आल्यानंतर त्यांनी प्रभागामध्ये अनेक विकास कामं केली त्यामध्ये प्रामुख्याने महिलांसाठी आता हा आमचा मागासवर्गीय असलेला भाग होता या ठिकाणी गरीब वस्ती राहते मोठ्या प्रमाणामध्ये त्यांना शौचालयाची अडचण होती या ठिकाणी दोन्ही नगरसेवकांच्या पुढाकाराने महिलांसाठी शौचालय आम्ही या ठिकाणी जागोजागी उभारलेले आहे त्याबद्दल आता हा जो नवीन प्रभाग आलेला आहे आम्ही सगळ्यांचा फिरतोय सगळ्यांसाठी संपर्क करतोय महिलांचा अत्यंत चांगला प्रतिसाद आम्हाला या प्रभागामध्ये म्हणजे आमच्या जुन्या प्रभागामध्ये आणि आता नव्याने जे जोडून आलेला आहे त्या ठिकाणी देखील आम्हाला चांगला प्रतिसाद भेटतोय त्याचं कारण असं की हा जो नवीन परिसर आम्हाला या प्रभाग मध्ये जोडून आलेला आहे तेथील माजी नगरसेवकांनी ह्यांनी काहीच कामे त्या ठिकाणी विकास कामे केलेली नाही आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर अत्यंत आमच्या प्रेमाने या ठिकाणी स्वागत होतंय त्यांच्यामध्ये भारतीय जनता पार्टीला घेऊन भारतीय जनता पार्टी, पार्टी केंद्र राज्य शासनामार्फत जे काही महिलांसाठी योजना या ठिकाणी राबविल्या जात आहेत त्या प्रती अत्यंत चांगला सकारात्मक साथ आम्हाला या ठिकाणी भेटतात त्यामध्ये प्रमुख योजना जर असेल तर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांनी सुरू केलेली लाडकी बहीण योजना त्यानंतर आणखीन एक योजनेची घोषणा आपण काल परवादीशी जर पाहिलं सीएम साहेब या ठिकाणी आले त्यांनी एक घोषणा केली की लखपती दिदी योजना महिलांचे जे समूह आहेत बचत गटांच्या माध्यमातून त्यांना उमेद मॉल या उमेद मॉलच्या माध्यमातून अनेक महिलांना त्यांचे जे काही बचत गटाच्या माध्यमातून साहित्य आणि वेगवेगळ्या वेग ज्यांची निर्मिती ते करतात मसाल्यांचे पदार्थांचे उदाहरणार्थ यांचा ते, ते कुठेतरी एक साठवणूक करून त्यांच्या मॉलमध्ये ते विक्री करणार त्याचा थेट फायदा महिलांना या ठिकाणी भेटणार आहे भाजपा ने आपके ऊपर बहुत बड़ी जिम्मेदारी दी है सबका साथ आप सबका विकास इस घोष वाक्य को उन्होंने सही ठहराया है और आपको उम्मीदवारी दी है तो क्या लगता है मैं सब में पहले तो भारतीय जन भारतीय जनता पार्टी का बहुत आभार मानता हूँ उन्होंने मुझे टिकट दिया बीजेपी का और मेरे साथ में हमारे विजू पवार सुभाष मामा और मनोज भाऊ इंगले ऐसे लोगों को उन्होंने हमारे साथ दिया ये खुशी की बात है और मैं भारतीय जनता पार्टी एक ऐसी पार्टी है जो मुस्लिम समाज के अंदर जो जहर उगड़ने का काम जो चल रहा है क्या भारतीय जनता पार्टी एक जातिवादी पार्टी है मुझे तो ऐसा लग रहा नहीं जब से मुझे टिकट मिला है मैं रैलिया कर रहा हूँ हर पलभाग में हर कॉर्नर मीटिंग में तो मुझे ऐसा भाजपा बीजेपी पार्टी तो ऐसी लग रही नहीं है क्या वो जातिवादी पार्टी है क्योंकि दानवे साहब जब केंद्रीय मंत्री थे उन्होंने कदीम जाना ईदगाह के लिए फंड दिए कदीम जाला ईदगाह जो है तो मुस्लिम समाज के लिए एक बहुत बड़ी ईदगाह है कदीम जाला में वहाँ हर ईद की नमाज अदा की जाती है दूसरा प्रश्न ये बोलूंगा मैं कि जो अपना पुर्दा स्कूल है उसको सीनियर कॉलेज के लिए दानवे साहब ने जो फंड दिया और उसे मंजूरी दी ये भी एक मुस्लिम समाज के अंदर एक बहुत बड़ा मैसेज है और तीसरा ये काम दिया उन्होंने एक मेडिकल कॉलेज भी यहाँ पे जब विरोधी पक्ष जब उसके मंत्री थे आरोग्य मंत्री तो उन्होंने तो मंजूरी नहीं दी थी लेकिन हमारे भाजपा जनता पार्टी के नेता राव साहब दानवे पाटिल ने पे मेडिकल कॉलेज की मंजूरी दी है बाद में हमको तो रिस्पॉन्स तो बहुत बहुत एक, एक नंबर मिल रहा है सबसे सब, सब नागरिकों से अभी हम यहाँ से अपना शीर्ष सैयद नगर भेड़का कहकारी मल्ला टक्टूपुरा मालिपुरा बाजार चौकी उत्स्फूर्त परिसर आहे या प्रवास दहामध्ये आम्ही गेल्या आठ फिरत आहोत जे लोक म्हणतात की बीजेपी जातीवादी पक्ष आहे आणि बीजेपी ना आमचे भाई वस्ताव यांना आमच्यासोबत तिकीट देऊन लोकांच्या तोंडावर एक तमाशा मारलाय की बीजेपी जातीवादी पक्ष नाही सबका साथ सबका विकास म्हणून त्यांना सोबत घेतलेले आम्ही विकासाच्या मुद्द्यावर या प्रभाग प्रभागामध्ये दहामध्ये आम्ही उतरलेलो हो। आहोत आणि जे दुसरे प्रभाग आमचे वार जे मोठा झालेलं आहे अगोदर दोनचा होता आता चार्ज झालेला आहे याच विकासाच्या मुद्द्यावर तिकडे आम्ही काम करून निवडून आल्यावर निश्चितच सर्वांना आमच्या विकासाच्या कामाचं काम ता, बघूनच मतदान करावा अशी विनंती मी सर्व प्रभाग दहा मध्ये नागरिकांना करत आहोत प्रभागातील नागरिकांनी काही का समस्या आपल्याकडे म्हणल्या असतील प्रमुखतेने काय समस्या निश्चितच थोडे जे पाण्याचा प्रॉब्लेम आहे ते सध्या पाणीचा जे प्रॉब्लेम आहे आठ दिवसाला जे येते ते आताच टाकीच त्याच्या मुद्द्यामुळे राहिलेले नवीन प्रॉब्लेम स्वच्छतेचा प्रॉब्लेम आहे लाईट नाही इतर लोकांना त्रास होत आम्ही निश्चितपणे त्यांच्या जे, जे समस्या आहेत ते सोडो आम्हाला मतदान करावं ही विनंती करतो प्रभाग क्रमांक दहा मध्ये भाजपचे तुमचं पॅनल आहे पॅनलचे पूर्ण उमेदवाराचे नाव आणि प्रभागाचा परिसर काय का सर्वप्रथम सर्वांना नमस्कार माझ्या प्रभाग क्रमांक दहा मध्ये विजय भैया पवार अ मध्ये ब मध्ये सुनील भैया पवार आणि क मध्ये मी स्वतः आणि ड मध्ये शेख नाईन भाई वस्तात आणि केंद्र शासनामध्ये जो आहे सरकार भाजपचे तसे महाराष्ट्र सरकारमध्ये आता भाजप येणार आहे आहे स्वतः सॉरी त्याच्यामुळे महापौर भाजपला इथे बसणार आहे त्यामुळे सर्वांनी मतदान करावे भाजपला ही विनंती प्रभाग दहा मध्ये कसबा मोरंडी मोहल्ला शनी मंदिर श्री टेकडी आणि आनंदी स्वामी गल्ली कायकाडी मोहल्ला हा परिसर आहे माळीपुरा बरवार गल्ली राजवाडा तटपुपुरा पण आहे